सध्या भाजपच्या मंत्र्यांना झालंय तरी काय, काय ही लाचारी, पाहुयात बातमी सविस्तर. महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री vinod tavade यांची दिल्ली केंद्रीय मंत्री राजनाथ यांच्या सुरक्षा रक्षकाने गाडीत बसताना हकलले. शिक्षण मंत्री तावडे यांचा मंत्री राजनाथ सिंह यांच्या गाडीत बसण्यासाठी खटाटोप सुरू होता. शिक्षण मंत्री तावडे यांचा मंत्री राजनाथ सिंह यांच्या गाडीत बसण्यासाठी खटाटोप सुरू होता. दरवाजा बंद गाडीत केंद्रीय मंत्रींसोबत जाण्याची इच्छा घेऊन थेट ते गाडीचा दरवाजा उघडण्यासाठी गेले. तितक्यात राजनाथ सिंह यांचा सुरक्षा रक्षक तिथं आधीच कर्तव्य बजावत होता. त्यानं पाहिलं कोणीतरी थेट मंत्री राजनाथ सिंह यांच्या व्ही I P गाडीत घुसत आहे. त्यानं एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला जसं हुसकावतात तसे राज्याचे मंत्री vinod tavade यांना हुसकावले. मंत्री विनोदजी त्याला सांगत होते, अरे मी महाराष्ट्राचा शिक्षण मंत्री आहे, पण केंद्राच्या मंत्रिमंडळाचा प्रोटोकॉल व सुरक्षा कडक होत, तिथं कुठलं कोण कोणाचं ऐकतो, आणि थेट हकललं. पहा व्ही एम न्यूजवर महाराष्ट्राच्या शिक्षण मंत्र्यांची केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह यांच्या गाडीत बसण्यासाठी एवढी लाचारी, सुरक्षा रक्षकाने हिसकावून देईपर्यंत.